या आहेत सौ. सिंधुताई राधाकिशन आहेर, ज्यांनी खवा बनवण्याच्या व्यवसायातून वार्षिक 7 लाख रुपयांचा नफा मिळवून यशस्वी जीवन जगण्याचा नवा आदर्श निर्माण केला आहे.
माझी आर्थिक परिस्थिती ही नाजूक होती आणि परिस्थितीमध्ये सुधारणा करायची म्हणून मी स्वयंसहायता बचत गटाच्या बैठकीला जायला सुरुवात केली. बैठकीमध्ये गेल्याच्या नंतर वेगवेगळी माहिती उमेद अभियानाअंतर्गत मिळत गेली. तिथून पुढचा माझा उमेद अभियानाचा प्रवास हा सुरू झाला.
सिंधुताईंनी त्यांची आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी उमेद अभियानाच्या पाठबळाने खवा बनवण्याच्या व्यवसायाला सुरुवात केली.
माझी परिस्थिती सुधारण्यासाठी एखादा उद्योग मी सुरू केला तर मी माझी आर्थिक परिस्थिती सुधारू शकते अशी मी मनाशी गाठ बांधली आणि त्याच्यातून मला खव्या उद्योगाची कल्पना सुचली. उमेद अभियानाअंतर्गत प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया या योजनेअंतर्गत मी स्वतःचा खवा उद्योग सुरू केला. सुरुवात करत असताना मला कृषी कार्यालयाअंतर्गत 6 दिवसाचं ट्रेनिंग मिळालं.
कोरोनासारख्या जागतिक महासंकटात अनेक जण डगमगले, पण सिंधुताई मात्र स्थिर राहिल्या. उमेद अभियानाने त्यांना योग्य मार्गदर्शन आणि पाठबळ दिलं, ज्यामुळे त्या कोणत्याही अडचणींना न डगमगता सामोरे गेल्या.
कोरोनाच्या काळामध्ये आम्हाला असं काही जाणवलंच नाही, कुटुंबावर जास्त प्रमाणात काही मोठं संकट येऊ शकेल का काही नाही. दिवस हे कधीच सगळे सारखे नसतात, दिवस हे बदलत असतात. म्हणून मला कोरोनाच्या काळात कधीच काही वाटलं नाही माझ्या व्यवसायाबाबत. म्हणून मी माझे मागं सरकले नाही. हा व्यवसाय मी माझा निरंतर चालू ठेवला. दिवसाला मी 45 लिटर गाळप करते, 13 ते 14 किलो माल बनवते. आज माझे जवळजवळ 100 ते 200 कस्टमर खव्याचे आहेत. उमेद अभियानामुळे माझ्या घराची मी प्रगती केली. 4 पात्रीची जी रूम होती ती त्या ठिकाणी मी आज 2 छान प्रकारे बंगले उभारू शकले.